Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भारती विद्यालयामध्ये 8 मार्च जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. श्री गजपाल उदगावे ट्रस्ट संचलित भारती पूर्व प्राथमिक, भारती प्राथमिक विद्या मंदिर व भारती हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने प्रशालेत 8 मार्च जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वरागिनी फाउंडेशनच्या अध्यक्षा व संस्थेच्या अध्यक्षा सौ स्मिता संजय तेलनाडे या उपस्थित होत्या. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक शिवाजी पाटील सर, हायस्कूलचे मुख्याध्यापक अशोक निंबाळकर सर, तर बालवाडी विभाग प्रमुख श्रीमती सुचेता चौगुले मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवाजी पाटील सर यांनी केले, तर सौ स्मिता तेलनाडे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे फोटोपूजन करण्यात आले. तर अशोक निंबाळकर सर, सौ अर्चना इंगळे मॅडम या शिक्षकांनी मनोगते व्यक्त केली. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त प्रशालेत घेण्यात आलेल्या रांगोळी व पाककला स्पर्धेच्या विजेत्यांना सौ स्मिता तेलनाडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच वाढदिवस असणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छाही देण्यात आल्या. आपल्या अध्यक्षीय भाषणातून सौ स्मिता तेलनाडे यांनी सर्व महिला पालकांना आपल्या मनगटात बळ निर्माण करून येणाऱ्या सर्व संकटाशी सामना करून आजच्या युगातील स्वरागिनी बनण्याचे आवाहन केले. रडत बसण्यापेक्षा लढाऊ वृत्ती दाखवा असे सांगितले व सर्व महिला पालकांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राथमिक व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली. सदर कार्यक्रमासाठी तिन्ही विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व महिला पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नववीच्या विद्यार्थिनींनी केले, तर आभार सौ सुजाता माने मॅडम यांनी मानले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.